सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की सावली हॉस्पिटलमध्ये पोहोचलेली असते आणि त्यावेळेस तिच्या वडिलांना धीर देत ती बोलत असते की विठुराया परीक्षाही घेत असतो आणि मार्गही दाखवत असतो. तेव्हा ते म्हणत असतात की अगं पुढं काहीच मार्ग दिसत नाही आणि कसं होणार? तेव्हा ती म्हणते की का तुम्ही काळजी करू नका, होईल काहीतरी पुढं, बघूयात आपण. तर त्यानंतर इकडे घरी सावलीची वाट बघत असतात गुढीची पूजा करण्यासाठी. त्यावेळेस सारंगची आई म्हणते की चला चला आता आपण पूजा करून घेऊयात. सारंग म्हणतो की आई थांब अजून थोड्या वेळ, ती येईल. त्यानंतर ती काही आलेली नसते. त्यानंतर ती म्हणते की आता नाही आहे, आता आपण पूजा करून घेऊयात. अजून तू किती वेळ तिची बाजू घेणार आहे सारंग, असं ती सारंगला बोलत असते. तर सावली तिकडून धावत पळत येताना दिसत आहे. तेवढ्यातच तिला जगन्नाथ आडवा येतो आणि जगन्नाथ म्हणत असतो की मी तुला मुलगी मानतो, तुला आत्ता पैशांची गरज आहे, मी तुला पैसे देतो म्हणतोय. त्यावेळेस ती म्हणते की नाही, पण तुमच्याकडून पैसे घेतले तर त्यांना काय वाटन? तेव्हा जगन्नाथ म्हणतो की अगं त्यांना काय वाटन, ह्यांना काय वाटन, पण आत्ता तुला पैशाची जास्त गरज आहे ना. तर इकडे कोणतरी त्यांचा व्हिडिओ मात्र काढून घेत असतं असं आपल्याला पाहायला भेटते. आता सावली त्यांच्याकडून पैसे घेते की नाही हे येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळेलच. तर असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.